चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण वर्षभर टिकणारा उपवासाचा बटाटा वेफर्स कसा करायचा, जो लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. अगदी असे पांढरे शुभ्र, तळल्यानंतरही तेलकट किंवा लाल न होणारे आणि कडक न लागणारे बटाटा वेफर्स कसे करायचे याबद्दल बारीक सारीक टिप्ससह तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर हे बटाटा वेफर्स आहे ना अगदी छान असे मस्त झालेले आहे, पांढरे शुभ्र दिसत आहे. बऱ्याच वेळेस ना बटाटा वेफर्स काळे पडतात किंवा लाल होतात तळल्यानंतर, पण हा बटाटा वेफर्स अजिबातही लाल किंवा काळा झालेला नाही आहे. तर इथे मी 5 किलोच्या प्रमाणामध्ये बटाटे घेतलेले आहे. बटाटा घेताना इंदोरी किंवा ज्योती जातीचा बटाटा घ्यायचा. या बटाट्याचे वेफर्स आहे ना चवीलाही छान लागतात आणि वर्षभर टिकतात. आता बटाटा घेतल्यानंतर पूर्ण बटाटा आपल्याला साळून घ्यायचा आहे. बटाटा घेताना वेफर्ससाठी मोठ्या आकाराचा घ्यायचा. साळल्यानंतर बटाटा लगेच आपल्याला गार पाण्यामध्ये टाकायचा आहे. सर्व बटाटे साळून थंड पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते लाल होणार नाही. आता ह्या बटाट्याचे आपल्याला चिप्स पाडायचे. तर चिप्स करताना बटाटा उभा न धरता आडवा धरायचा आहे, म्हणजे तुमचे चिप्स आहे ना असे मोठे मोठे अंडाकृती होतील. तर हे बघा, बटाटा वेफर्स आहे ना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अजिबात नाही केलेला. पातळ केले तर बटाटे तळताना ते पटकन लाल होतील आणि खूप जास्त जाडही ठेवायचे नाही. सर्व बटाट्याचे चिप्स पाडून घेतल्यानंतर पाण्यामध्ये जरा वेळ ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला हे बटाटा चिप्स आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे. जोपर्यंत बटाट्यातलं पाणी ना स्वच्छ नितळ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाट्यातलं सर्व स्टार्च काढून टाकायचं, म्हणजे बटाटे ना काळे पडणार नाही किंवा लालही होणार नाही. अशा प्रकारे सर्व बटाटे धुवून घेतल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि इथे मी एक छोटा तुरटीचा खडा घेतला आहे, याला फिटकरी पण म्हणतात. 5 किलो बटाट्यासाठी मी अंदाजे 25 ते 30 ग्रॅमचा हा तुरटीचा खडा घेतला आहे. तुरटी खूप जास्तही घ्यायची नाही. आता सर्व काही चिप्स धुतल्यानंतर आपल्याला ह्या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. बटाटे पूर्ण पाण्यामध्ये बुडतील अशा प्रकारे ठेवल्यानंतर यावरती झाकण ठेवून रात्रभर हे असंच ठेवायचं किंवा 5 ते 6 तास. मी आदल्या दिवशी संध्याकाळी बटाटे पाण्यामध्ये ठेवलेले होते. आता दुसऱ्या दिवशी यातलं सर्व काही पाणी काढून टाकायचं, कारण हे पाणी तुरटीचं असतं. त्यामध्ये दुसरं पाणी टाकून पुन्हा हे बटाटे चिप्स आहे ना छान धुवून घ्यायचे. सर्व बटाटा चिप्स काढून घ्यायचे एखाद्या भांड्यामध्ये. शेगडीवरती एक मोठं पातेलं ठेवायचं, त्यामध्ये बटाटा चिप्स बुडेल एवढं पाणी टाकायचं. या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. तर इथं मी 4 चमचे मीठ टाकलं. पोहे खायचा चमचा असतो ना त्याने 4 चमचे मीठ टाकलं. मीठ अगदी बरोबर झालं होतं. तर यामध्ये आता बटाटा चिप्स टाकायचे. पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला बटाटा चिप्स घालायचे. सर्व बटाटा चिप्स त्यामध्ये टाकल्यानंतर पाणी ना आपोआप वरती येतं. आता आपल्याला बटाटे ना फक्त 70 ते 80% वाफवून घ्यायचा आहे, खूप जास्त पूर्ण शिजवायचा नाहीये. अंदाजे 15 ते 20 मिनिटं मी बटाटे वाफवले. त्यानंतर एखादा चिप्स आहे ना असा तोडून बघायचा. 80% बटाटा इथे आपला शिजलेला आहे. सर्व बटाटा चिप्स आहे ना एखाद्या जाळीमध्ये काढून घ्यायचे.
कपडा अंथरायचा, रंगीत कपडा शक्यतो इथे घेऊ नका, व्हाईट कपडाच घ्या, कारण गरम असल्यामुळे ना बटाट्याला रंगीत कलर लागू शकतो. सर्व बटाटा चिप्स आपण काढून घेतल्यानंतर त्यामध्ये वाफ असते, म्हणजे बाकीचा जो 20% बटाटा आहे ना तो आपोआप शिजला जातो. बटाटा चिप्स एक एक करून आपल्याला उन्हामध्ये सुकत घालायचा आहे. खूप जास्त जवळ किंवा चिटकून अजिबात घालू नका, नाहीतर ते एकमेकांना चिटकले जातात. अशा प्रकारे सर्व बटाटे ना उन्हामध्ये सुकवायचे, सावलीला ते काळे पडतील. बटाटा वेपर्स 3-4 तासामध्ये छान कडकडीत वाळला जातो. तर हे सर्व काही बटाटा वेपर्स मस्त सुकलेले आहे. तर हे बघा बटाटा वेपर्स आहे ना खूप छान मस्त पांढरा शुभ्र दिसतोय. आता हे सर्व काही बटाटा वेपर्स मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. बटाटा वेपर्स तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल खूप जास्त कडकडीत करायचं नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला बटाटा वेपर्स तळायचा आहे. तर हे बघा तेलात घालताच वेपर्स आहे ना खूप छान मस्त असा फुलला आहे, पांढरा शुभ्र रंग आलेला आहे वेपर्सला आणि अजिबातही तेलकट झालेला नाही आहे. अशाच प्रकारे आपण अजून बटाटा वेपर्स आहे ना तळून बघू. तर तुम्ही एका वेळेला आहे ना जास्त पण बटाटा वेपर्स तेलामध्ये टाकू शकता, पण हे बटाटा वेपर्स आहे ना खूप जास्त मोठे मोठे आकारामध्ये झालेले आहे आणि एकदम मस्त असे पांढरे शुभ्र दिसत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही तुमचे बटाटा वेपर्स करून बघा. माझी रेसिपी जर आज तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. पुन्हा नवीन रेसिपीसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.